तर नमस्कार मंडळी, मी सध्या उभा आहे शिवतीर्थावर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ अण्णाभाऊ साठे यांचं जे पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. खरं तर एक वाद निर्माण झालेला आपल्या शहरात की अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आपल्या शहरात बसवावा, यांचं एखादं स्मारक या ठिकाणी व्हावं, यासाठी बऱ्याच लोकांनी प्रयत्न सुरू केला. 1.5 दिवसांची शाळा शिकून जर एखादा व्यक्ती साहित्य सम्राट होत असेल, त्या माणसाला किती मानलं पाहिजे. आणि मुळात हा जो माणूस आहे ना, तो आपल्या भागात जन्मलेला आहे.
पण गंमत बघा ना, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा रशिया या देशामध्ये मॉस्को शहराच्या लायब्ररीच्या बाहेर आहे. पण ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला अशा ठिकाणी त्यांच्या स्मारकाला जागा मिळवण्यासाठी धडपड करावी लागते, आंदोलन करावं लागते. एव्हाना काही राजकीय पक्षांची या स्मारकासाठी धडपड सुरू असेल, पण माझी एक छोटीशी विनंती आहे, ज्या माणसानं 1.5 दिवसाची शाळा शिकून एवढं मोठं साहित्य निर्माण केलं, अशा व्यक्तीचं स्मारक फक्त पुतळ्या स्वरूपात असणं योग्य नाही.
एखादं स्मारक कसं असावं? अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं आपल्या शहरात एक चांगलं शासकीय ग्रंथालय व्हावं आणि त्या ग्रंथालयाच्या आतमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं एक छोटंसं स्मारक असावं आणि त्या ग्रंथालयाला अण्णाभाऊ साठे यांचं नाव असावं.